घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
रेल्वे प्रवासादरम्यान सहप्रवाशाचे पैसे चोरल्याच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून अवघ्या तीन दिवसांच्या तपासानंतर कोर्टात चार्जशीट दाखल केल्यानंतर कोर्टाने आरोपीला पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास पंधरा दिवसांची साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल झाल्यापासून केवळ तीन दिवसांच्या तपासानंतर पोलीस कोठडीची मुदत संपताच तपासी अधिकारी पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे यांनी लागलीच कोर्टात चार्जशीट दाखल केले. विशेष म्हणजे पहिल्याच सुनावणीत आरोपीने आपला गुन्हाही कबूल केला. आरोपीने गुन्हा कबूल करताच कोर्टाने पाच हजार रुपये दंडाची शिक्षा आणि दंड न भरल्यास पंधरा दिवस साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर एवढ्या सुपरफास्ट संपूर्ण तपास करून गुन्ह्याचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करणे आणि न्यायाधीशांनी त्या खटल्यावर तातडीने सुनावणी घेऊन शिक्षा सुनावण्याची प्रक्रिया पार पडणे हा सर्व घटनाक्रम अवघ्या तीन दिवसांमध्ये पूर्ण झाल्याबद्दल कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल जाधव, गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, हवालदार झोरे यांना या तपासकामी सहकार्य करणारे पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील कदम हे नक्कीच कौतुकास पात्र आहेत. अकरा जुलै रोजी मेंगलोर एक्सप्रेस ट्रेनमध्ये एस वन बोगीतून ठाणे ते कणकवली दरम्यान प्रवास करत असताना फिर्यादी शंकर तावडे यांना ट्रेन नांदगाव रेल्वे स्टेशन दरम्यान आली असताना आपल्या बॅगेतील आपले पैशांचे पाकिट नसल्याचे लक्षात आले. तावडे यांना बाजूला बसलेल्या प्रवाशावर संशय आला आणि तावडे यांनी कणकवली रेल्वे स्टेशनवर याबाबत रेल्वे पोलिसांना माहिती दिली. तातडीने रेल्वे पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेऊन कणकवली पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली लागलीच सहकारी पोलिसांनी त्या इसमाची चौकशी केली असता त्याचे नाव नितीश राजू शेट्टी, राहणार बैलू माने, उडपी, कर्नाटक असल्याचे समजून आले. संशयित नितीश याची अंगझडती घेतली असता तावडे यांचे चोरलेले साडेपाच हजार रुपये आणि आयफोन मोबाईलसह अन्य आणखीन तीन मोबाईल हँडसेट त्याच्याकडे सापडून आले. तावडे यांचे पैशांचे पाकिट चोरून आरोपी नितीश याने पाकिट ट्रेन बाहेर फेकून दिले होते. या गुन्ह्याचा तपास कासाडे पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी नितीशकडे सापडलेले चार मोबाईल हँडसेट आणि साडेपाच हजार रुपये जप्त करून आरोपी नितेशची न्यायालयामार्फत तीन दिवस पोलीस कोठडी घेण्यात आली होती. या तीन दिवसांच्या पोलीस कोठडी दरम्यान या चोरीच्या गुन्ह्याचा तपास पूर्ण करणे, न्यायालयात चार्जशीट दाखल करणे ही सर्व सुपरफास्ट कार्यवाही हवालदार झोरे यांनी पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. कणकवली न्यायालयाने सदर खटल्याची चौदा जुलै रोजी सुनावणी घेताना आरोपी नितीश शेट्टी याला पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास पंधरा दिवसांची साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. अवघ्या तीन दिवसात चोरीसारख्या गुन्ह्यात तपास पूर्ण होऊन आरोपीला शिक्षा सुद्धा होऊ शकते हे या खटल्यात कणकवली पोलिसांनी सिद्ध केले आहे. या खटल्याच्या घटनेमुळे साहजिकच पोलीस दलात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावून त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन गुन्ह्यांची उकल आणि गुन्ह्याचे निर्गती काम जलद गतीने होण्यास प्रोत्साहन मिळेल एवढे मात्र नक्की.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.